Palghar Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांनी एक लाख त्र्याऐंशी हजार मतांपेक्षा जास्त मतांची आघाडी घेत मोठा दणदणीत विजय प्राप्त केला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे डॉक्टर हेमंत सवरा, महाविकास आघाडीमधून भारती कांबडी व बहुजन विकास आघाडीमधून राजेश पाटील यांच्यामध्ये मुख्यतः लढत होती. मतमोजणी सुरू होताना सुरुवातीलाच बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आघाडीवर होते. त्यानंतर भारती कांबडी यांनीही मतांमध्ये उत्तम कामगिरी केली होती. मात्र काही वेळातच महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा हे सर्व फेऱ्यांमध्ये आघाडीवरच राहिले व अंतिम फेरीपर्यंत डॉक्टर हेमंत सवरा हे एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा मतांनी विजयी झाले आहेत. महायुतीचे हेमंत सवरा यांना सहा लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस मते मिळाली आहेत. महाविकास आघाडीच्या भारती कांबडी या चार लाख सतरा हजार नऊशे अडतीस मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर, तर बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांना दोन लाख चोपन्न हजार पाचशे सतरा मते मिळून तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले आहे. पालघरमध्ये भाजपने केलेली चमकदार कामगिरी ही आगामी निवडणुकीसाठी पक्षाची ताकद वाढवणारी आहे. दरम्यान या घवघवीत यशाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हेच विजयाचे चाणक्य असल्याचे बोलले जात आहे.
लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवराजी यांनी आज आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, श्रमजीवी आणि आमच्या बरोबर असणाऱ्या सर्व घटक पक्षांनी अतिशय ताकदीने या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिल्यानंतर अतिशय जोमामध्ये, कमी वेळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, नियोजनबद्ध पद्धतीने काम झालं आणि त्यामुळे निवडणुकीच्या निकालाच्या वेळेला आपण पाहिलं असेल की पहिल्यापासून, पहिल्या फेरीपासून आतापर्यंत सर्व फेरींमध्ये त्यांना चांगलं यश हे प्राप्त झालंय. मला खात्री आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील असणाऱ्या सर्व विषयांना एक चांगला खासदार म्हणून डॉक्टर हेमंत सवराजी हे नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करतील. येणारा काळ हा नक्कीच आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून कोण आहे? विजयी झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.